नमस्कार मैत्रिणींनो, प्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी उषा आणखीन एका ब्लॉगमध्ये आपल्या सर्व यूट्यूब फॅमिलीतल्या मैत्रिणींचं स्वागत करीत आहे. तर माझ्या सर्व मैत्रिणींना मैत्रिणी दिनांच्या हार्दिक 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 शुभेच्छा. तर सर्वांना माझ्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा. तुम्ही माझ्या मैत्रिणी झालेल्या आहेत, त्याच्यामुळं मला तुम्हाला शुभेच्छा द्यावं अशा वाटल्या म्हणून मी दिलेले आहेत. तर पाहू शकतात मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ जो आहे तो खूप छान आहे. कालचा व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल की आपण प्रिन्स कट म्हणजे फॅन्सी ब्लाऊज कशा पद्धतीने तुम्ही कट करून स्टिच करू शकतात. पार्ट 1 मध्ये आपण कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलेला आहे की कटिंगचा, आजच्या व्हिडिओमध्ये पूर्ण तुम्हाला स्टिचिंगचा व्हिडिओ पाहायला भेटणार आहे. तर पाहू शकतात हा ब्लाऊज आहे तो कट केलेला जो ब्लाऊज आहे तो हा आहे. तर याचा पुढील गळा जो आहे तो अगदी व्ही गळा फॅन्सीमध्ये आता जास्त ट्रेंडमध्ये चालू आहे हा गळा. तर हा गळा आहे पुढचा व्ही गळा, इथे आता तुम्हाला व्यवस्थित असा दिसणार नाहीये, पण हा पुढील गळा जो आहे तो व्ही गळा आहे. आणि ही कटोरी जी आहे ती 3 पीस प्रिन्स कटोरी ही म्हणता येणार नाही, कारण 3 पीस प्रिन्स कटोरी जी असते ती वेगळी असते आणि ही जी आहे ती ही वेगळी असते, म्हणजे याची क्रॉस पट्टी खूप मोठी असते. तर अशा पद्धतीने हा ब्लाऊज आहे. पाठीमागील गळा जो आहे तो मी व्ही कट केलेला होता, पण मी व्ही कट केलेला नाही, तुम्हाला दाखवण्यासाठी व्ही कट केलेला दाखवला. तर तुम्हाला जर व्ही कट करायचा असेल तर तुम्ही पाठीमागलचा गळा व्ही आकाराचा करू शकतात. तर मी इथे गोल आकार नंतर कट केलेला आहे. पाठीमागलच्या साईडने तुम्ही कुठलीही डिझाईन तुम्ही ॲड करू शकतात, फक्त तुम्हाला पुढचा जो भाग आहे तो फॅन्सी असा शिवायचा आहे. तर तुम्ही तुमचे ब्लाऊज जे आहे ती घरच्या घरी कशा पद्धतीने फॅन्सी ब्लाऊज शिवू शकतात हे तुम्हाला दाखवलेलं आहे. तर पाहू शकतात वेअर केल्याच्या नंतर खूप छान मध्ये असा येणार आहे. याच्यामध्ये गोल्डन कलरची डिझाईन आहे, त्याच्यामुळे मी पायपिंग ही गोल्डन कलरची बनवलेली आहे. पायपिंग बनवण्याची पद्धत जी आहे ती खूप छान मध्ये आहे. तुम्हाला जर पाहायचे असेल तर माझ्या चॅनलवर गेल्याच्या नंतर तुम्हाला सर्व काही व्हिडिओ येऊन जातील. विदाऊट पायपिंग, पायपिंग कशा पद्धतीने करायची, एक छोट्या कटोरीपासून मोठी कटोरी, ही सर्व छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत तर ते तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. तर त्याचे सेपरेट व्हिडिओ केलेला आहे पायपिंगचा. तर खूप सोपी पद्धत आहे ती, जर तुम्ही पद्धत फॉलो केली तर तुम्हाला पायपिंग जी आहे ती खूप छानमध्ये येणार आहे. त्यासाठी नक्की पहा. त्यासाठी तुम्हाला माझ्या चॅनलला काय करावं लागेल, सबस्क्राईब करावं लागेल. सबस्क्राईब केलं म्हणजे मी जे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत ते तुम्हाला सर्व काही एक लगट डिटेलमध्ये तुम्हाला सर्व पाहायला मिळणार आहेत. त्यानंतर तुम्हाला लाईक करायचं आहे, कारण किती जणींनी व्हिडिओ पाहिलेले किंवा तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला का नाही हे पाहण्यासाठी लाईक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला शेअर कुणाला करायचं असेल तर तुम्ही शेअरही करू शकता. तर खूप छानमध्ये हा ब्लाऊज मी स्टिच केलेला आहे. तर वेअर करून तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे कशी फिनिशिंग बसलेली आहे, कसा परफेक्ट असा हा ब्लाऊज आपला बसलेला आहे तो तुम्हाला उद्याच्याला पाहायला भेटणार आहे. तर नक्की पहा, याची कटिंग आणि स्टिचिंग केलेली आहे, तर तुम्ही नक्की तिथे जाऊन पाहायचं आहे. चला तर मैत्रिणींनो, व्हिडिओला सुरुवात करू.
तर अशा पद्धतीने हा ब्लाऊज मी कट केलेला आहे. कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलेलंच आहे. तर आज आपल्याला काय करायचं आहे की हा पूर्ण ब्लाऊज आपल्याला टीच करून घ्यायचा आहे. तर हे जे पार्ट आहेत पाहू शकतात की हे पार्ट आपले पुढील पार्ट आहेत, पाठीमागलचा पार्ट आहे. मी अस्तर जे आहे ती नेहमीप्रमाणे आपण जसं की साध्या प्रिन्स कट ब्लाऊजला कसं अस्तर जोडून घेतात त्याच पद्धतीने मी अस्तर जे आहे ती सर्व साईडला जोडून घेतलेले आहेत. पाठीमागलचा पार्ट, पुढचे पार्ट, बाहीचं फक्त मी ठेवलेलं आहे, ते आपल्याला स्टिच करायचं आहे. पुढचा गळा जो आहे व्ही गळा आहे, तर तुम्हाला स्टार्टिंगला जो ब्लाऊज दाखवला आहे तसाच गळा आपला पुढचा आहे. तर आपण जसं की प्रिन्स कटला आपण नेहमीप्रमाणे कटोरी जी आहे ती साईड पीस कशा पद्धतीने जॉईंट करत असतात त्याच पद्धतीने आपल्याला हाही जॉईंट करून घ्यायचा आहे. एवढंच की आपल्याला याची कटिंग वगैरे थोडीशी वेगळी आहे प्रिन्स कट जो ब्लाऊज आहे त्याच्यापेक्षा, तर खूप छानमध्ये आहे. तर तुम्ही नक्की एकदा तरी प्रयत्न करा हे असा ब्लाऊज शिवायचा. तर या पद्धतीने आपण हे पाहू शकतात, पफ वगैरे एकदम ॲक्युरेटमध्ये आलेला आहे. याला तुम्हाला कफ वगैरे घालायची गरज लागणार नाही आहे. तर या पद्धतीने आपण काय करणार आहे, डबल टिप मारून घेणार आहेत. अशा पद्धतीने याला डबल टिप मारून घेतलेली आहे. तर दोन्ही पार्ट जे आहेत आपण दोन्ही पार्टला आपण डबल टिप जे आहे ती जॉईंट करून घेत आहेत. त्यानंतर आपल्याला जो क्रॉसपट्टी आहे आपली, तर क्रॉसपट्टी जॉईंट करून घ्यायची आहे. तर क्रॉसपट्टी तुम्ही इथे पाहू शकतात खूप मोठी आहे, तर 4 इंचाची क्रॉसपट्टी आहे. तर या पद्धतीने याची चेन जी आहेत तर क्रॉसपट्टी वगैरे ह्याची वेगळी आहे. त्यानंतर प्रिन्स कटचा भाग जो आहे व्ही गळा आहे. त्यानंतर भाग जे आहे ती तुम्हाला इथे दिसलेच असतील. तर या पद्धतीने असे पार्ट आहेत आपले. तर आपण हे क्रॉसपट्टी जे आहेत नेहमीप्रमाणे आपण ब्लाऊजला जसं टीच करत असतात साध्या कटोरी ब्लाऊजला ते फोर टक्स ब्लाऊजला त्याच पद्धतीने आपण यालाही टीच करून घेणार आहेत. तर याच्यामध्ये दुसरीही पद्धत आहे, तर तीही तुम्हाला पद्धत दाखवणार आहे, कारण ती बॅक साईडची ओपनिंगची पद्धत आहे. म्हणजे पुढून आपल्याला पूर्ण बंद बाजू करायची असते आणि मागच्या साईडला आपल्याला हुकांची साईड करायची असते, तर त्याला बॅक साईड ओपनिंग म्हणतात. तर या पद्धतीने आपण तोही ब्लाऊज लवकरच तुमच्यासाठी मी आणणार आहे, कारण तसे ब्लाऊज कोण जास्त तर असं मी स्वतः वेअर करत नाही बॅक साईडचे, त्याच्यामुळे कस्टमरचा किंवा कुणाचा शिवायचा असेल तर तो मी ब्लाऊज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओ फॅन्सी फॅन्सी ब्लाऊज जे आहे ते तुमच्यासाठी आणत राहणार आहे. त्यासाठी तुम्ही चॅनलवर कंटिन्यू पाहत राहायचं आहे, जेणेकरून जे जे व्हिडिओ अपलोड करेन ते तुम्हाला व्यवस्थित अशी माहिती समजली पाहिजे. त्यासाठी तुम्ही कंटिन्यू हे व्हिडिओ जे आहेत ते पाहायचे आहेत. तर खूप साऱ्या मराठीमधून टिप्स देत असते तुम्हाला, त्या टिप्स जशा सांगितलेल्या आहेत मी त्या पद्धतीने जर तुम्ही फॉलो केलं तर तुमचे काही 100% ब्लाऊजची प्रॉब्लेम जे आहेत ती सॉल्व्ह होणार आहेत. तर इथे पाहू शकतात मी इथे क्रॉसपट्टी जॉईंट करून घेतलेले आहे. नेहमीप्रमाणेच आपण क्रॉसपट्टी जसं कटोरी ब्लाऊजची लावत असतात त्याच पद्धतीने इथे लावून घेतलेलं आहे. एक्स्ट्राची जी क्रॉसपट्टी आहे ती कट करून घेतलेली आहे आणि काजी बटन पट्टीची जी साईड आहे तिथेही मी व्यवस्थित अशी एक टिप मारून घेतलेली आहे फिनिशिंगसाठी. तर पाहू शकतात पुढील गळा तुम्हाला व्ही आकार दिसत असेल, तर या पद्धतीने व्ही आकाराचा आपल्याला गळा जो आहे तो तयार करायचा आहे. आता याला आपल्याला काजी बटन पट्टी कुठपर्यंत, जिथपर्यंत आपली बटन पट्टी असते ब्लाऊजची तिथपर्यंत आपण मार्किंग करून घेतलेलं आहे, तर घेतलेला आहे पाहू शकतात. आता आपल्याला इथं ज्या साईडने आपण हुक लावित असतात ती पट्टी आपल्याला अगोदर जॉईन करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला ज्या साईडने आपण घरे बनवतात ती पट्टी आपल्याला जॉईन करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने जसं की आपण रेग्युलरच्या ब्लाऊजला हुकाची आणि हुक लुक पट्टी बसून घेतात त्याच पद्धतीने आपण यालाही बनवून घेणार आहेत. तर पाहू शकतात आता ही झालेली आहे आपली दी पट्टी. आता आपल्याला हुकांची पट्टी जी आहे ती बनवून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने मी ही हुकांची पट्टी बनवून घेणार आहे. तर झालेली आहे पाहू शकतात अशा पद्धतीने ही झालेली आहे. आता आपण या पद्धतीने ठेवून पाहायचं आहे. तर व्यवस्थित असं परफेक्ट पफ वगैरे आलेले आहेत याला पफ्स ती. तर आता पाठीमागलचा पार्ट घेतलेला आहे, त्याला आपल्याला टक्स घ्यायचे आहेत. तर जो मध्ये आहे आपला पाठीमागलचा तोच आपण याचं सेंटर काढून पाठीचे टक्स जे आहेत ती घेतलेले आहेत. तर दोन्ही साईडनी या पद्धतीने मी घेत आहे. तर तुम्हीही याच पद्धतीने घ्यावा, कारण टक्स बऱ्याच महिलांना येत नाहीत परफेक्ट असे. तर या पद्धतीने टेपचा न वापर करता तुम्ही टक्स जे आहेत ती घेऊ शकतात. आता इथे मी कमरपट्टी जी आहे ती जॉईंट करणार आहे. तर 2 इंचाची कमरपट्टी मी काढून घेतलेली आहे. अगोदर आपल्याला जॉईंट करून घ्यायची आहे. सव्वाशे बाजू जी आहे त्या साईडने जॉईंट करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला दाब शिलाई मारून घ्यायची आहे या पट्टीला. तर दाब शिलाई मारून घ्यायची आहे. त्यानंतर पुन्हा आपल्याला याला हात शिलाई बनवायची आहे पाठीमागलच्या साईडला. तर एक साईडने आपण शिलाई मारून घेणार आहे, तर पूर्ण पट्टी जी आहे ते आतमध्ये फोल्ड करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने आपण आतमध्ये फोल्ड केलेली आहे. आता आपल्याला याला धागा जो आहे तो मोठा वापरलेला आहे, कारण आपल्याला हात शिलाई केल्याच्या नंतर तो उकलता यावा त्यासाठी. आता इथे मी पुढचा पार्ट आणि पाठीमागलचा पार्ट शोल्डरपाशी जॉईंट करून घेत आहे. अशा पद्धतीने मी जॉईंट करून व्यवस्थित असे दोन्ही भाग जे आहेत ते करून घेत आहे. तर तुम्हाला नेहमीप्रमाणे सांगितल्याप्रमाणे गळ्याचा जो भाग आहे तो आपण गळ्याच्या साईडने शोल्डर जॉईंट करून घेत असतात, कारण मोंड्याच्या साईडने जर तुम्ही स्टार्टिंग केली तर तुमची शिलाई जी आहे ती मागे पुढे गळ्याच्या साईडने होऊ शकते. त्यासाठी तुम्हाला गळ्याची बाजू जी आहे त्याच साईडने तुम्हाला शोल्डर जॉईंट करून घ्यायचं आहे. आता इथे मी गोल्डन कलरच्या क्रॉस पट्ट्या जे म्हणजे क्रॉस जे कपडा असतो त्या साईडने आपल्याला गळ्याच्या पट्ट्यांसाठी आपल्याला काढून घेतलेले आहेत, म्हणजे पायपिंग बनवण्यासाठी. तर शक्यतो तुम्ही क्रॉसमध्येच कपडा कट करायचा आहे. ज्या साईडने कपडा खेचला जातो त्याच साईडने तुम्ही गळ्याच्या पट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. त्यानं काय होतं की तुमचे पायपिंग जे आहे ती एकदम रेडीमेड पायपिंग जशी असते त्याच पद्धतीने बनते. त्यासाठी तुम्ही नक्की अशाच पद्धतीने ही टिप्स वापरायची आहे. तर ही जी पायपिंग आहे ती गोल्डन कलरची का बनवलेली आहे, तर याच्यामध्ये तुम्हाला डिझाईन दिसलेली असेल, हे छोटे छोटे फुलं जे आहेत ते आपले गोल्डन कलरचे आहेत, त्याच्यामुळे याला आणखीन काही लुक यावा त्या ब्लाऊजला, त्याच्यामुळे मी गोल्डन कलरचा जो चमकमध्ये ब्लाऊज पीस असतो त्या ब्लाऊज पीसचा राहिलेला जो कपडा होता त्याच्यामध्ये मी हे पायपिंग जे आहे ते बनवून घेतलेले आहे. तर अशा पद्धतीने युनिक तुम्ही काहीतरी आयडिया करून व्यवस्थित अशी तुम्ही ब्लाऊजला कशा पद्धतीने आणखीन काही लुक येऊ शकतात तर या पद्धतीने तुम्ही करू शकतात. तर पाहू शकतात एकदम तुम्हाला स्टार्टिंगला दिसलंच असेल की कशा पद्धतीने हा ब्लाऊज आपला व्यवस्थित असा झालेला आहे. तर अशा पद्धतीने अगदी दोनच शिलाईमध्ये तुम्ही पायपिंग जे आहे ते बनवून घेऊ शकतात. स्टार्टिंगला पहिली शिलाई म्हणजे आपण जॉईंट केलेला जो भाग आहे तो, आणि दुसरा म्हणजे आपण डायरेक्ट पायपिंग केलेला ती शिलाई, अशा दोनच शिलाईमध्ये तुम्ही पायपिंग बनवून घेऊ शकता. तर ग्रामीण भागात ज्या महिला आहेत त्या गोट म्हणतात आणि शहरच्या जो महिला असतात त्या सिटीच्या तर त्या पायपिंग म्हणतात. तर या पद्धतीने दोन्हीही पद्धती तुम्हाला सांगत असते मी, कोण काय बोलते, ग्रामीण भागात कशी भाषा बोलली जाते किंवा सिटीच्या भागात कशा पद्धतीने बोललं जाते ब्लाऊजबद्दलच्या कामाबद्दल, तर अशा पद्धतीने तुम्हाला माहिती देत असते. तर लगेच मी पायपिंग झाल्याच्या नंतर मी काय केलेलं आहे की हुकांची घरे जी आहेत ती त्या पद्धतीने बनवून घेतलेले, म्हणजे लुकपट्टी म्हणतात त्याला, तर हुक लुक म्हणतात. तर या पद्धतीने असं तयार झालेलं आहे. आता तुम्हाला मी एक साईडने तुम्हाला बाही जी आहे ती जॉईंट करून दाखवणार आहे. तर बाही जॉईंट करण्याच्या अगोदर तुम्हाला हा जो भाग आहे तो कमी जास्त आहे का हे चेक करायचा आहे. तर माझा कमी जास्त नाही झालेला. आता आपल्याला काय करायचं आहे, बाही जी आहे तीही आपल्याला व्यवस्थित अशी जॉईंट करून घ्यायची आहे. पुढील बाजू आणि पाठीमागील बाजू व्यवस्थित अशी चेक करायची आहे. कमी बाजू जी असते ती पुढील बाजू असते, पाठीमागलची आपली बाजू असते ती जास्त असते. तर अशा पद्धतीने आपण बाहीचे अस्तर जे आहे ती जॉईंट करून घेणार आहे. तर एक साईड झाल्याच्या नंतर आता इथे पाहू शकता तुम्ही, अशा पद्धतीने मी दोन्ही साईड तयार करून घेतलेले आहेत आणि याला दाब शिलाई देणार आहे. तर अस्तरची जी बाजू असते त्या साईडने तुम्ही दाब शिलाई देऊन घ्यायची आहे. याने काय होतं की ब्लाऊज आपण बाही पलटल्याच्या नंतर ती दाब शिलाईमुळे काय होतं, फिनिशिंग जी आहे ती खूप छानमध्ये अशी येत असते. त्यासाठी तुम्ही अस्तरच्या साईडने दाब शिलाई मारून घ्यायची आहे. तर अशा रीतीने आपले झालेले आहे. आता आपल्याला मेन जी वरची शिलाई आहे ती आपण जॉईंट करून घेणार आहेत आणि पूर्ण साईडचा जो भाग आहे तोही आपण बाहीचा जॉईंट करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने पूर्ण पार्ट तर या पद्धतीने जॉईंट करून घेते दोन्ही बाही ज्या आहेत ती. त्यानंतर आपल्याला याला लेस लावून घ्यायची आहे.
आता आपण हे लेस घेतलेले आहे, साडीची लेस आहे ती घेतलेली आहे, त्याचे दोन तुकडे केलेले आहेत. आता दोन्ही बाहींना आपल्याला हे लावून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने व्यवस्थित असे दोन्ही साईडने आपल्याला फोल्ड करायचे आहेत. अगोदर खालच्या साईडने शिलाई घ्यायची आहे, त्यानंतर आपल्याला वरची जी बाजू आहे ती शिलाई मारून घ्यायची आहे. तर जसं की तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगत आहे त्याच पद्धतीने तुम्ही फॉलो करायचे आहे. तर अशा पद्धतीने झालेले आहे. आता आपल्याला बाही जॉईंट करून घ्यायची आहे ब्लाऊजला, त्यानंतर फिटिंग करायची आहे. तर आपल्याला एक साईडची तुम्हाला बाही जॉईंट करून दाखवणार आहे. तर या पद्धतीने सेंटर काढायचा आहे बाहीचा. सेंटर जो आहे तो शोल्डरपाशी ठेवायचा आहे. अगोदर तुम्हाला हाताच्या साह्याने बाही जी आहे ती व्यवस्थित अशी ठेवून घ्यायची आहे आणि कमी जास्त असेल तर तो भाग आपल्याला सोडून शिलाई स्टार्ट करायची आहे. तर जिथे आपला कट झालेला आहे तोच कट झालेला भाग जो आहे तो पॉईंटला आलेला पाहिजे. तर आता इथे मी तो डबल शिलाई जी आहे ती मारून घेत आहे. सिंगल शिलाई अगोदर मारून घेतली, त्यानंतर आपल्याला डबल शिलाई मारून घ्यायची आहे. दोन्ही बाहींना आपल्याला सेम करायचं आहे. अशा रीतीने झालेलं आहे. आता आपल्याला राहिलेले आहे फायनल फिटिंग. आता आपल्याला अगोदर काय करायचं आहे, वरची जी सव्वाशे बाजू आहे त्या बाजूने अगोदर अर्धा इंच तुम्ही शिलाई मारून घ्यायची आहे, कारण इथे बाहीचा जो भाग दिसत असेल तुम्हाला तर थोडासा जास्त होता, तर तो मी खालचा जो भाग आहे साईडचा तो मी त्याच लेवलला वरच्याही बाहीची शिलाई मारून घेतलेला आहे. एक्स्ट्राचा जो भाग होता तो कट करून टाकलेला आहे आणि आपला उलट बाजू केलेली आहे. उलट बाजूकडून आपल्याला अर्धा इंचावर शिलाई मारून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला फायनल फिटिंग जी आहे ती करून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकतात 4.5चे आपल्याला दंड फिटिंग आहे. त्यानंतर 1.5 इंच अंतर सोडलेलं आहे, तिथे मी 4.5 आणि 1 पॉईंट घेतलेला आहे. त्याच्यानंतर अर्धा अर्धा इंच दीड दीड इंचाचे सर्व पॉईंट घ्यायचे आहेत आणि वरच्या साईडने तुम्हाला एक एक पॉईंटने वाढवत जायचं आहे, म्हणजे फिटिंग जी आहे ती अगदी परफेक्ट अशी येत असते.
तर ही या पद्धतीने मी फिटिंग केलेली आहे. तर कंबर फिटिंग जे आहे तर 24 यायला पाहिजे. आपले 30 साईजचा ब्लाऊज आहे तर 24 फिटिंगला आपला चौथा भाग किती येणार आहे, 6. तर इथे मी 6वर मार्किंग करून व्यवस्थित असं फिटिंग करून घेणार आहे. म्हणजे तुम्हाला समजलंच असेल की छातीपेक्षा आपलं 4 इंच मायनस करावं लागतं, कारण कमरेचा भाग कमी असतो त्यासाठी. आणि इथे एक्स्ट्राच्या 3 शिलाई मारून घेणार आहे, कारण आपल्याला कमी जास्त झाला तर तो उकलता यावं ब्लाऊज, त्यासाठी मी इथे 3 शिलाई मारून घेतलेल्या आहेत. असाच आपण दुसरी साईड जी आहे तीही तयार करून घेणार आहेत. तर त्या अगोदर तुम्ही पाहू शकता इथं मोंड्याचा जो भाग आहे तो तुम्हाला इथे बाही कमी जास्तही दिसणार नाही, अगदी परफेक्ट अशी झालेली आहे. तर या पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करा. हे पुढचा पार्ट मी तयार करून घेतलेला आहे आणि हा फायनल लुक ब्लाऊजचा या पद्धतीने झालेला आहे. तर कसा वाटला मैत्रिणींनो तुम्हाला ही ब्लाऊज शिवण्याची पद्धत, तर नक्की कमेंटद्वारे सांगू शकतात. तर आवडला असला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला भेटूत पुढील व्हिडिओमध्ये उद्याच्याच, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.